विकतचा कुठलाही सॉस न आणता मस्त झटपट असा राईस बनवणार आहोत. एक वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 1 तासासाठी भिजत ठेवला. ज्या तांदळाचा भात मोकळा होतो असा कुठलाही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकतात. आवडीनुसार भाज्या घ्यायच्या. आता मी इथे कोबी, शिमला मिरची, गाजर, बीन्स, पातीचा कांदा आणि एक कांदा उभा पातळ चिरून घेतल्या. सर्व भाज्या माझ्या इथे चिरून झाल्या आहेत. आता एका कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं. पाण्याला छान खळखळून उकळी आली की त्यात मीठ घालायचं. मीठ थोडंसं जास्त घाला. उकळी आल्यानंतर यात आता भिजवलेला तांदूळ घालायचा. अर्धा लिंबू पिळून घालायचा, म्हणजे भात छान सुटसुटीत मोकळा असा तयार होतो आणि पांढरा शुभ्र होतो. एकदा हलवून घ्यायचं, झाकण न ठेवताच भात शिजवून घ्यायचा आहे. आता झटपट असा सॉस बनवतोय. 2 मध्यम आकाराचे छान लाल पिकलेले टोमॅटो घ्यायचे, 3 लाल सुक्या मिरच्या, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या यामध्ये घालून आता हे मिक्सरला बारीक याची प्युरी तयार करून घ्यायची. पाणी वापरायचं नाही, पाणी न घालताच हे बघा अगदी छान अशी ही प्युरी इथे तयार झाली आहे. आता तांदूळ पण बघा एक 5 मिनिटामध्येच तांदूळ आपला छान शिजतो, कारण 1 तास आपण हा तांदूळ भिजवलेला असतो, म्हणून खळखळून पाण्याला उकळी आली की त्यात तांदूळ घातल्यानंतर एक 4 ते 5 मिनिटानंतरच अगदी व्यवस्थित असा शिजतो आणि छान सुटसुटीत असा आपला हा भात इथे बनवून तयार झाला आहे. आता एखाद्या ताटामध्ये तो काढून पसरवून ठेवायचा. आता एक मोठा चमचा तेल घातलं, त्यात बारीक चिरलेला लसूण, कांदा चांगला परतवून घ्यायचा. खूप जास्त पण नाही, फक्त 1-2 मिनटं परतवायचा. यात आता भाज्या घालायच्या सर्व. यात फक्त मी पातीचा कांदा घातलेला नाही, बाकीच्या सर्व भाज्या टाकून चवीनुसार मीठ घालून एक 2-3 मिनटं भाज्या आपल्याला चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्याला खूप जास्त शिजवायच्यासुद्धा नाही आहेत, अर्धवटच शिजवायच्या, म्हणजे त्या चवीला तसा फ्राईड राईस छान होतो. आता मी इथे 2-3 मिनटं भाज्या शिजवून घेते. आणि हे बघा आता एक कढई घेतली, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट मी इथे वापरलं आहे, म्हणजे रंग छान येईल. आणि तयार करून घेतलेली टोमॅटो प्युरी यामध्ये घालून एक 2-3 मिनटं चांगली आपल्याला मध्यम आचेवर शिजवून घ्यायची. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर घालायची आणि मस्तच असा घरच्या घरी आपला हा सॉस इथे बनवून तयार झाला आहे. बघू शकता रंगसुद्धा छान आला आहे त्याला. आता हा तयार केलेला सॉस आता बाजूला ठेवूयात आणि एक 2-3-4 मिनिटांनंतर बघा भाज्यासुद्धा आपल्या छान शिजल्या आहेत. यात पातीचा कांदा घातला, आता एकदा हलवून घ्यायचं आणि शिजवलेला भात यामध्ये टाकून घ्यायचा. तुम्ही इथे शिळा भातसुद्धा वापरून हा फ्राईड राईस बनवू शकतात, अगदी झटपट तयार होतो. आता तयार केलेला सर्व सॉस यामध्ये टाकून घ्यायचा.
आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि पाव चमचा यामध्ये आता काळी मिरी पावडर घातली आहे. बाहेर गाड्यावर मिळतो ना अगदी त्याच चवीचा हा veg fried rice घरीच सॉस तयार करून बनवून तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.